वन्यजीव संरक्षणाच्या बाबतीत वनविभागाचा निष्काळजीपणा आणि असंवेदनशील वर्तनामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप करीत वन्यप्रेमींनी माकडीणीच्या मृत्यूप्रकरणी वनविभागाच्या कार्यालयात 4 तास ठिय्या आंदोलन केले. एका गर्भवती माकडीणीला गंभीर दुखापत झाली होती. यासंदर्भात MH 29 helping hand वन्यजीव संघटनेने वनविभागाला कळविले. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे माकडीणीचा वेळेत वैद्यकीय मदत न मिळाल्याने माकडीणीचा आणि तिच्या पिल्लाचा जीव गेल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वन्यप्रेमी संघटनेने केली.
प्रेग्नेंट माकडीनीला न्याय. प्रेग्नेंट माकडीन फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या बेजबाबदारपणामुळे मेली होती आणि याला पूर्णपणे यवतमाळ तालुक्याचे जे रेंज फॉरेस्ट ऑफिसर आहेत अमर सिडाम व त्यांच्यासोबत जे कनेक्टेड कर्मचारी आहेत याला जबाबदार आहेत. आणि प्रेग्नेंट माकडीनीला न्याय मिळावा म्हणून आज MS 29 helping hand संघटना व समकक्ष ज्या वाईल्ड लाईफ सेक्टरमध्ये काम करतात या सर्व संघटनांच्या वतीने आज 24 मार्चला सकाळी 11 वाजतापासून फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करतो आहे. आम्ही आमच्या मागण्या घेऊन त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरूच ठेवणार आहे.